तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरोळ बंधाऱ्यावरील वाहतूक धोकादायक, बंधारा दुरुस्तीच्या प्रतीक्षेत. शिरोळ दक्षिण भागात असणारा पंचगंगा नदीवरील बंधारा अत्यंत धोकादायक बनला आहे. कुरुंदवाड शिरोळ मार्ग जोडणारा शिरोळ बंधारा हा महत्त्वपूर्ण दुवा आहे. नरसिंहवाडी शिरोळ मार्गावरील वाहतुकीचा अतिरिक्त ताण कमी करण्यासाठी शिरोळ कुरुंदवाड हा बंधाऱ्यावरून जाणारा मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र हा बंधारा सध्या धोकादायक स्थितीमध्ये आहे. बंधाऱ्यावर दोन्ही बाजूला असलेले संरक्षक कठाड्यांचे पूल उन्मळून पडले आहेत. बंधाऱ्याच्या पिलरमधील दगडही अनेक ठिकाणी निखळलेले आहेत. यापूर्वी शिरोळ बंधाऱ्यावरून जात असताना बैलगाडी नदीपात्रात कोसळून अपघात घडलेला आहे. या बंधाऱ्यावरून वाहतूक करू नये असा फलक पाटबंधारे विभागाने यापूर्वीच लावलेला आहे. मात्र सध्या तो दिसून येत नाही. शिरोळ कुरुंदवाड मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांची सोय व्हावी, त्यांच्या जीवितास धोका होऊ नये आणि शिरोळचा बंधाराही मजबूत व्हावा यासाठी शिरोळ बंधारा नव्याने बांधण्यात यावा अथवा तातडीने दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.